नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं BD Tech मराठीच्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की PixelLabमध्ये Font कसे ॲड करायचे. तर मित्रांनो बऱ्याच जणांनी Font download केलेले असते बघा, म्हणजे मी सुद्धा मागील काही दिवसांपूर्वी एक व्हिडिओ बनवला होता, Font दिलेले होते. तर ते Font दिलेत पण बऱ्याच जणांना ते Font काही PixelLabमध्ये ॲड करता येत नाही. तर ते Font PixelLabमध्ये कसे ॲड करायचे तेच मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग मित्रांनो जराही वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो तुम्हाला काय काय करायचं आहे, सगळ्यात आधी तुम्हाला PixelLab open करायचं आहे. तर मित्रांनो माझं PixelLab हे प्रो व्हर्जन PixelLab आहे, त्यामुळे ते लाल PixelLab आहे. जर मित्रांनो हे PixelLab जर तुम्हाला पाहिजे असेल, यावरती तुम्हाला ॲड येत नाही, काही येत नाही, हे जर PixelLab तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंट करा, याच्यावरसुद्धा मी एक व्हिडिओ बनवेन. तर मित्रांनो Font add करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आधी तुम्हाला टेक्स्टवरती क्लिक करायचं आहे आणि जसं साईडला यायचं आहे, खाली खाली तुम्हाला इथं ऑप्शन दिसेल बघा Font, फॉन्टवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. फॉन्टवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करता आहे, इथं माय फॉन्टवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो माय फॉन्टवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं साईडला फाईलचं जे प्लस चिन्ह असेल फाईल, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे Font add करण्यासाठी. त्यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुमचे ज्या कोणत्या फाईलमध्ये तुम्ही Font ठेवलेले असेल, ॲड केलेले असेल, तिथून तुम्हाला ते ॲड करायचे. त्यासाठी मित्रांनो मी आता बघतोय माझे कोणत्या ह्याच्यात आहे. हे बघू. त्यानंतर मित्रांनो मी Font add करतो. हे बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला Font दिसून जाईल ज्या कोणत्या फाईलमध्ये तुम्ही Font ते ठेवले असेल. तर मित्रांनो काय करायचं, तुम्हाला असे Font दिसले ना, त्यानंतर तुम्हाला ॲड डायरेक्टरी यावर तुम्हाला क्लिक करायचे. ॲड डायरेक्टरीवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो हे बघू शकता तुमच्यासमोर हे Font add झालेले आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही PixelLabमध्ये Font add करू शकता. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि यापुढे अशाच प्रकारचे व्हिडिओ मराठीमधून बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.